चोळी पैठणी लाल, अंबे माझ्या घराकडे चाल. गडावर उभी वाकडी मान, काय मौजेची अंबा छान. आंबेनी लगबग चालावे, सत्वरी भजनाला यावे. अंबा माय दाखवी पाय, तुझ विन गमेना करू मी काय. अंबा माझी भाग्यवान, तिला वाहू चुडेदान. अंबा माझी भाग्यवान, तिला वाहू चुडेदान.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी भवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावशी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निरलासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.
देवीची आरती म्हणतो की नाही, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी. मग या दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी या ओळीचा अर्थ असा की हे दुर्गे, तुझ्याशिवाय हे भारी दुर्घट संसरवणे कठीणच आहे. येथे दोन शब्द विशेष लक्षात घेण्यासारखे आहेत. त्यातील पहिला म्हणजे दुर्घट, बरोबर दूर अधिक घट हा शब्द. घटना हा सामान्य परिचित शब्द याच घटपासून तयार झाला आहे. घट, घाट, घटनावळ, घडविला, घडी, घटिका असे अनेक शब्द उत्पन्न होतात. दुर्घट म्हणजे घडण्यास कठीण, होण्यास कठीण. दूर हा उपसर्ग थोडा नकारात्मकच असतो. असे दुर्दैव, दुर्भाग्य. दुर्गे दुर्घट भारीचा हा अर्थ.